आज भाऊबीज या शब्दाचा जर खरा अर्थ आपण पाहिला तर भाऊ आणि बीज हे दोन शब्द आहेत. आत्मा ही बीजाप्रमाणे आहे आणि आज आपल्या सर्वांना आत्मज्योतीच्या बीजाची विस्मृती झालेली आहे आणि प्रत्येकजण स्वतःला देहरूपातच समजून चालत आहे. ज्यावेळेस आपण प्रत्येकजण या बीज स्वरूपामध्ये आत्मज्योती रूपात स्थित होऊन जाऊ आणि प्रत्येकाला सुद्धा या बीज स्वरूपातच पाहू, तर आपोआपच आपसामध्ये एक सात्विक भातृस्नेह निर्माण होईल आणि खऱ्या अर्थाने भाऊबीज होईल. या भाऊबीजला भैया दूज, हिंदीमध्ये भैया दूज असंही म्हटलं जातं. पुरुषांच्या मनात स्त्रीविषयी नेहमीच सात्विक स्नेह जागृत राहावा आणि त्यांच्या मनातील कामवासना न्यून व्हावा हाच या सणामागील उद्देश आहे. आणि ज्यावेळेस अशी स्नेहाची भावना प्रत्येक स्त्री आणि पुरुषाच्या मनात जागृत होईल तेव्हा आज समाजामध्ये होणारे जे बलात्कार किंवा अत्याचाराचा अंधार आहे तो संपू शकेल. आज रोजच्या समाजामध्ये आपल्याला हे समाचार ऐकायला मिळतात, कितीतरी बहिणींचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. एकतर्फी प्रेमामुळे अनेक बहिणींची हत्याही होत आहे. एक प्रकारे प्रेतवत आणि क्षात्रिय धर्माचं स्वरूप आज समाजात दिसत आहे. आणि पुन्हा आज एक चांगल्या संसाराची, समाजाची जर निर्मिती करायची आहे तर त्यासाठी प्रत्येक जनमानसाच्या अंगणामध्ये ह्या आत्मज्योतीचं बीजारोपण करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकाच्या मनात आत्मिक स्नेहाचं रोपटं लागेल तेव्हा ह्या समाजामध्ये या विषय विकारांचा अंधार संपेल आणि प्रत्येक स्त्री पुरुषाच्या मनामध्ये एकमेकांबद्दल आत्मिक स्नेह जागृत होईल, सात्विक संबंध निर्माण होईल. या सृष्टीवर प्रत्येक स्त्री आणि पुरुष लक्ष्मी स्वरूपा आणि नारायण स्वरूपा घडेल तर हे संसार स्वर्गरूपात, स्वर्णिम संसाराच्या रूपात परिवर्तित होईल.